नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 14 नोव्हेंबर सायंकाळचे 6 वाजत आले तर आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम आज सकाळचं तापमान होतं सर्वात कमी जेऊर, करमाळ्यातील जेऊर आहे या ठिकाणी 9 अंश सेल्सिअस होतं, जे सरासरीच्या तुलनेत 6.5 अंश सेल्सिअसने कमी होतं, म्हणजे त्या ठिकाणी तीव्र थंडीची लाट होती. त्यानंतर जळगावमध्ये 9.5 अंश सेल्सिअस याही ठिकाणी थंडीची लाट पाहायला मिळाली. त्यानंतर गोंदिया 10.5 अंश सेल्सिअस, नाशिक 10.9, मालेगाव 11.2, अहिल्यानगर 11.4, बीड 11 अंश सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगर 13.1, बुलढाणा 13.8, वाशिम 11.6, अकोला 13.5, अमरावती 12.3, वर्धा 12.8, नागपूर 12 अंश सेल्सिअस, ब्रह्मपुरी 14, गडचिरोली 13, चंद्रपूर 13.2, उदगीर लातूरमधील 11.2 अंश सेल्सिअस, धाराशिव 14 अंश सेल्सिअस, मोहोळ 11 अंश सेल्सिअस, सोलापूर 15.6 अंश सेल्सिअस, सांगली 15.6, कोल्हापूर 17.3, बेळगाव 15.8, पणजी 22.2, रत्नागिरी 20.5, सातारा 14.4, शिवाजीनगर पुण्यातील 12.7, त्यानंतर चिंचवड 16.5, लोहगाव विमानतळ 16.5, अलिबाग 20.7, त्यानंतर कुलाबा 22.6, तर मुंबईतील सांताक्रूज 18.4, तर इकडे डहाणू 17.6 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. हे जे काही तापमान सांगितलं ते उपलब्ध तापमान आहे. या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यांची तापमान उपलब्ध नाही. या ठिकाणी एक राहिलं की परभणी 12.5 अंश सेल्सिअस. त्यानंतर सरासरीच्या तुलनेत नकाशा पाहिला तर राज्यात सर्वच ठिकाणी तापमान सरासरीहून खाली आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी खूप मोठी घसरण सरासरीच्या तुलनेत पाहायला मिळते. सध्याची स्थिती जर पाहिली तर उत्तरेकडचे थंड आणि कोरडे वारे हे राज्याकडे कायम आहेत, वाहत आहेत. विदर्भावाटे, मराठवाड्यावाटे किंवा उत्तर महाराष्ट्राकडून सुद्धा राज्याकडे हे वारे येत आहेत. बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे, पण या ठिकाणी कमदाबाद क्षेत्र बनण्याचा अंदाज हवामान विभागाने सध्या तरी वर्तवलेला नाही. आणि या चक्राकार वाऱ्याच्या स्थितीमुळे हळूहळू दक्षिण भारताकडे जसं पश्चिमेकडे सरकेल तसं तर दक्षिण भारताच्या भागांमध्ये खास करून तमिळनाडू, केरळ या ठिकाणी पावसात वाढ होईल, पण याचा विशेष प्रभाव आपल्या महाराष्ट्रामध्ये जाणवणार नाही. आणि पाऊस तर नाही आहे. आणि थंडी जर उद्याची पाहिली तर नाशिक, अहिल्यानगरपासून इकडे जेऊर करमाळ्याचा भाग असेल किंवा पुण्याचे काही ग्रामीण भाग असतील, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम चे काय भाग आहेत, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी तापमान 10 अंश सेल्सिअस तर काही ठिकाणी 11-12 अंश सेल्सिअसपर्यंत जाईल. तर ग्रामीण भागात काही ठिकाणी तापमान 10 अंश सेल्सिअसहून कमीसुद्धा पाहायला मिळेल.
त्यानंतर नंदुरबारचा राहिलेला भाग आहे, धुळे आहे, पुणे असेल, सातारा असेल, सांगली असेल, सांगलीच्या खास करून उत्तरेकडील भाग असेल किंवा सोलापूर, धाराशिवचे राहिलेला भाग, या ठिकाणी तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळेल. तर काही ग्रामीण ठिकाणी हेच तापमान 11 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा जाईल किंवा काही ठिकाणी 10 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. लातूर, नांदेड, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोलीकडे सुद्धा 12 अंश सेल्सिअस ते 14 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहू शकते. कोल्हापूरकडे तापमान 15 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. पालघर, ठाणे, रायगडच्या अंतर्गत भागात किनारपट्टीपासून दूर या ठिकाणी सुद्धा तापमान 15 ते 17 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकतं. किनाऱ्याला लागून असलेले मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा भाग आहे, या ठिकाणी तापमान 19 ते 22 अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.